ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सध्या मराठी साहित्य संमेलनाची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
तर अशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे आणि आज तुमच्या दृष्टीने कार्यक्रमाची रूपरेषा आणि संमेलनाध्यक्षांची निवड या दोन गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळे परिसंवादाचे विषय काय आहेत, मुलाखती कोणत्या होणार आहेत, कोणत्या पुस्तकांवरती चर्चा होणार आहे, कविसंमेलनांचं वेगळेपण काय असणार आहे, बाल वाचक मेळाव्यामध्ये काय वेगळेपण दिसणार आहे, या संदर्भातली माहिती त्यामध्ये सहभागी होणारे जे वक्ते लेखक आहेत त्यांची मान्यता मिळाल्यानंतर आम्ही ती लवकरच जाहीर करू आणि या संमेलनाची कार्यक्रम पत्रिका सुद्धा पुरेशी आधी सर्व रसिकांच्या पर्यंत पोहोचेल अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पुढचे सगळे संमेलन 4 दिवसच होणार का आता?
नाही, आता हे 99 असल्यामुळे त्याचं एक वेगळेपण आपण ठेवलेलं आहे.
पुढचं 100रावं आहे.
मग 5 दिवस करायचं का?
तसं 5 दिवस होत आहे ना, पण
हो सर, 1 2 3 4 नाही,
आदल्या दिवशी ग्रंथदिंडी वगैरे त्याच्यातच इन्क्लुडिंग.
1 तारखेला ग्रंथ दिन.
1 तारखेला आहे.
हे किती वर्षानंतर होते 4 दिवस? मला वाटतं 96ला याला झालं होतं आळंदी.
हां, तेव्हा झालं होतं. पण आदल्या दिवशी ग्रंथदिंडी आणि दुसऱ्या दिवशी उद्घाटन सकाळी.
नाही, 89 झालं ना ते.
हो, हे पिंपरी चिंचवडला इथं सर
हा, ते
4
तेही 4 दिवस झालं,
4,
दिवस झाला.
तेही 4
बरोबर बरोबर.
4 दिवस झाले.
दिवस झाले.
आपण वर्ध्यातही झालं होतं ना.
बरोबर.
4.
वर्ध्यातही 4 दिवस आपण आदल्या दिवशी प्रदर्शनीचं उद्घाटन केलं होतं. 4 दिवसाच होतं वर्ध्याचं.
अध्यक्षपदासाठी.
पुढच्या बातमीकडे वळूयात. Sambhajinagar आतील paithan तालुक्याला पावसाने झोडपलंय, त्यामुळे संपूर्ण पिकं पाण्याखाली गेलेली आहेत.